आता गव्हाची भरणी चालू झालेली आहे. सकाळी सकाळी जमीन थंड असते, त्यामुळे पाणी देणं गव्हाला खूप चांगलं. थोड्या वेळाने मोटर बंद करायला जावं लागेल, त्यामुळे लाईट जाण्याचा संभव आहे. मग मोटर बंद करायला जायचं आणि मग लाईट आल्यानंतर परत चालू करायची. मोती कुत्तू बघायचा आहे. हे बघा आमचा मोती, मोती बघा आमचा, माझ्याबरोबर येत असतो. मोती काय करते मला, हं काय करते? चला आता आता आपल्याला पाणी भरून घरी जायचं. तुला दूध प्यायचं ना? हां.